हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशी साडी, ऑर्गेन्झा साडी. जी साडी कमीत कमी दिवाळीपासून तर ट्रेंडिंग चालूच आहे, कारण आता क दिवाळीला मला वाटते चार चार महिने तर व्हायला आलेले आहेत आणि तेव्हापासून जी साडी ट्रेंडिंग चालली तर अजून तिची आवड आणि विक्री कमी होत नाहीये. खूप सारे साड्या आपल्याकडून सेल आउट झालेल्या आहेत आणि न्यू माल पण येतच आहे, सारखा सारखा चालूच आहे. तर हा पहा सुंदर असा ऑर्गेन्झा पीस आणि सुंदर असे मणी आलेत पहा, जवळून पहा. खूप छान असं का ह्याचं फॅब्रिक आहे, खूप सुंदर असं फॅब्रिक आहे. ऑर्गेन्झा फॅ साडी आहे आणि ऑर्गेन्झा साडी असल्यामुळे मी काही जास्त खोलत नाही, पण याच्यातून मला वाटतं मी चौथ्या ते पाचव्या कंप्लीट पाच वेळेस हा माल मागवलेला आहे. खूप साऱ्या साड्या सेल करते आणि सेल होत आहेत. इन्स्टा I डीला तुम्ही भेट दिल्यानंतर तुम्ही पाहताल मी किती महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि साडी आणखीनहीच मागितली जाते. तर तुम्हाला हवी असेल कलर, खूप सारे कलर आहेत, पाहून घ्या. हा पहा लाईट बेबी पिंक कलर आहे आणि साडी खोलल्याशिवाय समजत नाही. तर पहा साडी खूप सुंदर दिसणार आहे साडी ही. आणि प्रत्येक क्लायंट आल्यानंतर इथं माझ्याबरोबर माझी टिंगल करतं. हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. याच्याशिवाय क्लायंट सुरुवात करतच नाही. तर मला याच्यावरून समजून येत आहे की माझ्यावर किती जीव आहे माझ्या व्ह्युअर्सचा, माझ्या मैत्रिणींचा. कारण व्हिडिओ पाहून माझ्याकडे येऊन माझेच मला परत डमी करून दाखवतात की राणीताई अशा बोलतात, हे बोलतात, ते बोलतात, तुम्ही आज म्हटल्या होत्या ऑफर आहे हे. तर सगळ्या गोष्टी मी जे बोलते त्या चालूच असतात. आणि तर तुमच्यासाठी मी सुंदर अशी ऑर्गेन्झा साडी आणली. थोडा गप्पा मारायचा विषय होता म्हणून बोलून घेतले. तर ही साडी खोलल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसते. आणि ह्या या ऑर्गेन्झामध्ये दोन तीन प्रकार येतात आपल्याकडे, तर थोडी खोलून दाखवते मी. तर पहा अशा प्रकारे असणार आहे ऑर्गेन्झा. आणि प्रत्येक ऑर्गेन्झाचं जे वर्क आले ते पूर्ण हाताने विणलेलं आहे. पहा सुंदर असं वर्क आलेलं आहे. ऑर्गेन्झाचा फॅब्रिक खूप सुंदर आहे. तर छान अशी ऑर्गेन्झा आहे आणि डार्क शेड आहे, त्याच्यामुळे साडी आवडणार आहेच नक्की. तर ही पहा छान अशी ऑर्गेन्झा, काय सुंदर ऑर्गेन्झा साडी दिसते. आणि ऑर्गेन्झा साडीची सुद्धा ऑफर चालू केली आपण ताई. ऑर्गेन्झा साडी तुम्हाला स्टार्टिंग असणार आहे ओनली सातशे रुपयापासून. तर लवकर विजिट करायला यायचं. फॅब्रिक खूप सुंदर असणार आहे आणि ज्या लेडीज व्हिडिओ पाहतात, एक लाईक देतात, त्यांच्यासाठी तर खास करून मी सातशे रुपयाला साडी ठेवणार आहे. तर लवकर यायचंय खरेदीला. तर आणि आता यात्रा पण चालू झालेली आहे, यात्रेसाठी खूप सुंदर अशी साडी आहे पहा. आणि ही लगन सराईला सुद्धा जात आहे. भरपूर सा अशा कलवऱ्या ज्या आहेत एकसारख्या साड्या मागतात, तर त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी साडी हे बांधणी पॅटर्न मध्ये आहे. खूप सुंदर अशी ऑर्गेन्झा साडी आहे, फॅब्रिक खूप सुंदर आहे आणि या साडीची सेलिंग असणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, आल्यानंतर परत म्हणू नका आणि ताई तुम्ही म्हटल्या होत्या सातशेला दिन आणि दिली नाही. तर ही साडी पाहून घ्या आणि हिचा स्क्रीनशॉट घ्या. ही साडी तुम्हाला ओनली व्हिडिओ पाहिल्यामुळे मी सातशे रुपयामध्ये देणार आहे. आणि एक लाईक पण द्यायची आहे. एक लाईक तुम्ही दिली की याचा अर्थ समजून जायचा की साडी तुम्हाला आवडत आहे आणि माझी भेट घ्यायला आलेली आहे. ओके, तर व्हिडिओ पण पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायची आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा सुंदर अशी ऑर्गेन्झा साडी, साडीमध्ये कलर खूप सारे कलर आहेत पहा. सुंदर असा पहा येलो कलर, येलो कलरला मेहंदी कलरचं कॉम्बिनेशन, खूप छान अशी साडी आहे. आणि साड्या थोड्या खोलल्याशिवाय मी बोलतच असते, समजत नाही. साडी खोलून दाखवल्याशिवाय खरंच समजत नाही. तर सुंदर अशी साडी पहा. आणि ही पण पहा, सध्याचा ट्रेनिंग चाललेला कलर सुंदर असा मोरपंखी आणि त्याला येलो मिक्स कॉम्बिनेशन आहे. खूप छान अशी साडी आहे पहा. साड्या भरपूर सेल होतात. आणि हा बिझनेस असा आहे की जेव्हा तुम्हाला कपड्याची क्वालिटी कळते किंवा कपडा चांगला आहे ह्या शॉपमध्ये चांगला भेटतो आणि तुमच्या मैत्रिणीमध्ये जेव्हा एकमेकात चर्चा होते तेव्हाच बिझनेसला ग्रोथ व्हायला सुरुवात होते. तर भरपूर मैत्रिणींच्या कॉल येतात मला, राणीताई तुम्ही माल कुठून आणता, कसं काय म्हणजे रेट कसा असतो, काय कसं असतं. तर थोडी थोडी आयडिया देते मी तुम्हाला बिझनेसची. ही पहा तिसरी डिझाईन, दोन डिझाईन दाखवून झाल्या, ती पहा तिसरी डिझाईन. सुंदर अशी ऑर्गेन्झा साडी, खूप छान असं फॅब्रिक आहे आणि या साडीची सेलिंग असणार आहे खास तुमच्यासाठी, जे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी असणार आहे ओनली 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 सातशे नव्याण्णव रुपये. आपल्याकडे प्रत्येक प्रकारची साडी आहे आणि जी साडी तुम्हाला इतर इन्स्टा I D म्हणा कुठंही बघायला तुम्हाला भेटत असतील प्राइस, त्यांच्यापेक्षा आमच्याकडे कमीच असतात. तर पहा सुंदर अशी ऑर्गेन्झा सुंदर कपडा आलाय आणि खूपच छान आहे. ओनली किती? सातशे नव्याण्णव. तर पहा खूप सारे कलर आहेत आणि छान अशा मण्यात वगैरे त्या पण डिझाईन मागवलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणाला हवे असेल तुम्ही लवकरात लवकर विजिट करायला यायचंय ऑर्गेन्झा साडीसाठी. पहा काय सुंदर साडी दिसते. साडी अहो मी बोलत असते, खोलल्याशिवाय खरंच समजत नाही. साडी खोलल्यानंतरच समजते साडी काय सुंदर दिसते. येलो कलर, येलो कलर मध्ये व्हाईट कलर पण दिसतोय विथ वांगी कलर आणि थोडा राणी कलर पण दिसतोय. खूप सारं कॉम्बिनेशन आहे, साडी खूप छान दिसणार आहे आणि लग्नासाठी तर नक्की जाणार आहे. कलवरीसाठी खूप सुंदर असा पॅटर्न आलाय. पहा काय छान साडी दिसते.
नुसती बडबड करत नाही मी, सेल पण करत असते आणि खास तुमच्यासाठी व्हिडिओ पण काढते. पहा तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई. तर पहा काय छान कलर आहे. तर अशा खूप साऱ्या साड्या आहेत. येलो कलर पण पहा खूपच सुंदर दिसणार आहे. आणि चार ते पाच डिझाईन तुम्हाला दाखवून झालेत. पहा खूप सुंदर. इकडे फिरवा मॅडम, दिसते का साडी?
आहे की मग. हां.
तर पहा काय सुंदर दिसते, एकदम फ्रेश कलर, लिंबू कलर. आणि हा पहा छान असा येलो कलर, एकदम मस्त अंबा कलर आहे. तर तुम्हाला ऑर्गेन्झा साड्या आवडल्या असतील तर एक लाईक करा, नक्की लाईक करा. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ऑफरमध्ये साडी भेटणार आहे, तर लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचंय जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. बाय. दे.